नमस्कार, मी गीतांजली केकरे, ग्रुप ऑफ मीडिया चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
पन्हाळा तालुक्यातील कोडोली येथील धन्वंती मोबाईल हब या फर्मचा उद्घाटन समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न. कोडोली येथील धन्वंती मोबाईल हब या फर्मचा उद्घाटन समारंभ रविवार दिनांक अठरा आठ दोन हजार चोवीस रोजी माननीय श्री प्राध्यापक बापूसो मारुती सूर्यवंशी सर तसेच माननीय सौ प्रतिभा बापूसो सूर्यवंशी मॅडम यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. धन्वंती मोबाईल हब या फर्ममध्ये ग्राहकांसाठी मोबाईलचे विविध प्रकार आपणास पाहावयास व योग्य दरात मिळतील. सर्वांच्या विश्वासाचे आणि एकमेव ठिकाण म्हणजे धन्वंती मोबाईल हब. या फर्मला सर्व ग्राहकांनी अवश्य भेट द्या, असे आवाहन या फर्मचे मालक श्री शिवाजी सयाजीराव चिंचोले आणि श्री शुभम शिवाजी चिंचोले यांनी केलेले आहे.
ग्रुप ऑफ मीडिया चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.